मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताची संपूर्ण माहिती. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत हा भारतीय संस्कृतीत एक महत्त्वपूर्ण धार्मिक विधी आहे. या व्रताचे पालन केल्याने मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक समस्या दूर होतात आणि जीवनात सुखसमृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. चला या व्रताची संपूर्ण प्रक्रिया, नियम आणि महत्त्व सविस्तरपणे जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताचे महत्त्व. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व आहे. या दिवशी महालक्ष्मी व्रत वैकल्य करणे शुभ मानले जाते. लक्ष्मी मातेची पूजा केल्याने आर्थिक समस्या दूर होतात, जीवनातील अडथळे संपतात आणि मनशांती प्राप्त होते. या व्रताचे पालन केल्याने घरात सुख समृद्धीचा वास राहतो असे श्रद्धाळू मानतात. महालक्ष्मी व्रत कसे करावे? 1. व्रताची तयारी. पहाटे लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा. अंगणात व पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढा. रांगोळीमध्ये लक्ष्मीच्या पावलांचे चिन्ह अवश्य काढा. माता लक्ष्मीचे आसन सजवा. सजावटीसाठी आंब्याचे पान, करवंदीचे पान व भाताच्या पारंब्या वापरा. कलश स्थापित करा. 2. पूजा विधी. कलश पूजा. कलशाला हळदी कुंकू लावून कलशामध्ये दुर्वा, सुपारी, नाणं ठेवा. कलशावर विड्याची पाने, आंब्याची डहाळी व पंचपत्री ठेवा. त्यावर एक नारळ ठेवा. लक्ष्मी पूजा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा श्रीयंत्र ठेवा. देवीला विडा, खोबरे, खारीक, बदाम, फळे, गूळ, खडीसाखर अर्पण करा. प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण करा. आरती व प्रसाद वितरण. सकाळी व संध्याकाळी देवीची आरती करा. घरात व अंगणात दिवे लावा. पूजेनंतर प्रसाद वाटा. व्रताचे नियम. व्रत करणाऱ्या स्त्रीने केवळ पाणी, दूध व फळांचे सेवन करावे. बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण व मसालेयुक्त पदार्थ टाळा. घरातील वातावरण आनंदी ठेवा. कोणताही वाद किंवा भांडण टाळा. व्रताच्या शेवटच्या गुरुवारचे उद्यापन. शेवटच्या गुरुवारी 5 सुवासिनी किंवा कुमारिकांना आमंत्रित करा. त्यांना लक्ष्मी कथेची पुस्तक, केळे व एक नाणे देऊन हळदी कुंकू करावे. त्यांच्यासोबत प्रसाद वाटून व्रताची सांगता करा. व्रतादरम्यान घ्यायची विशेष काळजी. देवीला प्रसन्न करण्यासाठी घर नेहमी स्वच्छ व नीटनेटके ठेवा. दर संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावा. दारात प्राजक्ताचे झाड असेल तर त्याची फुले देवीला अर्पण करा. लक्ष्मीला कवड्या, शंख व कमळ पुष्प अर्पण करणे शुभ मानले जाते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय. 1. रोजच्या पूजेत शंख स्नान घालून त्याची पूजा करा. 2. कवड्यांची माळ ठेवून तिची पूजा करा. 3. देवीला गुलाबी किंवा पांढरे कमळ अर्पण करा. 4. महिन्यातून एकदा केशरी साखरभात किंवा पांढऱ्या रंगाचे नैवेद्य अर्पण करा.
5. केळ्यांचा नैवेद्य दाखवा व तो प्रसाद म्हणून वाटा. व्रताचे फायदे व सावधगिरी. मार्गशीर्ष महिन्यातील व्रत हे आर्थिक समृद्धीसाठी महत्त्वाचे आहे. कोणतीही गोष्ट श्रद्धा व भक्तिभावाने करणे आवश्यक आहे. व्रताच्या दिवशी अपशब्द टाळा व देवीचे नामस्मरण करा. हे व्रत आपल्याला आर्थिक स्थैर्य, सुख समृद्धी व मनशांती प्रदान करते. या व्रताचे पालन केल्यास जीवनात अनेक सकारात्मक बदल होतात. महालक्ष्मी व्रताचे नियम तुम्हाला महत्त्वाचे वाटले असतील तर हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद मंडळी.